म्हणजे आमदारांनी जी पक्षफुटी केली, ज्या प- पक्ष फोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि पक्षावर दावा घेतला, ते तुम्हाला पटलं नाही का सामान्य मतदारांना?
दुसऱ्याच्या वडिलांना माझे वडील म्हणायचे, याला काय अर्थ नाही ना.
म्हणजे त्यांची कामं सगळी महाड, माणगाव, इंदापूर, रोहा इकडे होत आहेत. आमच्या महाड तालुक्यामध्ये काम नाही काय.
सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज संपूर्ण देशामध्ये दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक मतदान प्रक्रिया ही पार पडली जाते आणि एकंदरीत जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यात झालेल्या मतदानामध्ये केवळ पंचावन्न टक्के मतदान हे महाराष्ट्र राज्यामध्ये झालं होतं. तर आज दुसऱ्या टप्प्यात मतदान पार पडत असताना आज आपण रायगड लोकसभा लोकसभा क्षेत्रातील महाड तालुक्यामध्ये उभे आहोत आणि या महाड बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत. नक्की जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, जी जनता खऱ्या अर्थाने या मतदानाकडे पाठ का फिरवते, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, या लोकसभेमध्ये पारडं नक्की कोणाचं जड आहे, याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण मतदार राजांकडून जाणून घेणार. प्रामुख्याने तेरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्यापैकी प्रमुख प्रमुख लढत ही सुनील तटकरे आणि अनंत गीतेमध्ये आहे. तर तुमचं मतदान नक्की कोणाला असेल?
आमचं म्हणजे माझं मतदान तरी वंचित बहुजन आघाडी ह्या ह्या उमेदवाराला असेल, कारण पहिल्या दोन जे पक्षांचे जे नेते आहेत त्यांना लोक कंटाळलेली आहेत. कारण जेवढं त्यांच्याकडनं अपेक्षित होतं तसं तर त्यांनी काही एवढं फार प्रमाणामध्ये काम केलेलं दिसून तरी येत नाहीये. किमान या महाड तालुक्यात तरी परिपूर्ण काम काही दिसून येत नाहीये. तरी म्हणून आता नवीन जो उमेदवार आलेला आहे, ज्यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे, जे त्यांनी ह्याच्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये त्यांचं जे होतं त्याच्यावरती मला तरी परिपूर्ण विश्वास आहे की त्या त्याप्रमाणे वागतील आणि आमची कामं आहेत ती परिपूर्ण करतील आणि महाड तालुक्याला वरती आणतील.
कोणाला मतदान करणार आहात आणि का करणार आहात?
कुमुदिनी चव्हाण मॅडमला मतदान करणं.
कुमुदिनी चव्हाण मॅडम ह्या पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात आणि सुनील तटकरे आणि अनंत गीते सारखे तगडे उमेदवार आहेत, त्यामध्ये त्या विजयी होतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, कारण विकास विकासाची कामं त्या करतील असं हे आहे.
नाही, पण कुमुदिनी चव्हाण ह्या पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, त्याच्याकडे अनुभव नाहीये.
त्यांनी ब- खूप अशी समस्या सेवा व गरिबांसाठी खूप काही केलेलं आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, बा बाकी महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी कामं केलेली आहेत. त्यामुळे मला खात्री आहे ते नक्कीच चांगली कामं विकासाची करतील.
महाविकास आघाडीचे आता असणारे लोकसभेचे उमेदवार अनंत गीते सहा वेळचे खासदार राहिलेत, परंतु त्याने सहा वर्ष सहा टर्म राहूनही ते कोणते विकास कामं केले नाहीत असा आरोप हा सातत्याने विरोधकांकडून केला जातो. तर ह्या आरोपाशी तुम्ही देखील तुम्ही सहमत आहात का?
खरं आहे. हो, खरं.
आणि सुनील तटकरे हे जे महायुतीचे उमेदवार आहेत ते आम्ही करोडो रुपयांची विकास कामं या क्षेत्रामध्ये केले आहेत असा त्यांचा दावा आहे.
नाही नाही, सगळं खोटं आहे. त्यांनी खास ते पैशासाठीच, पैशाच्या लोभाने काही भ्रष्टाचार केल्या कारणाने त्या याच्यामध्ये गेले बीजेपी मध्ये.
सध्याचं जे राजकारण चालू आहे त्याच्यावरून लोकांचा किंवा मतदारांचा मतदानावरून विश्वास उडालाय आणि लोक मतदानाकडे पाठ फिरवत आहेत.
लोकांचंच बरोबर आहे, विश्वास उडाला ते बरोबर आहे, कारण त्यांनी तर केलेच तसं ना. बीजेपी मध्ये गेले म्हणजे ते सगळं त्यांचं झाकून ठेवण्यासाठीच गेले. जो काही भ्रष्टाचार केलाय तो उघडकीस होईल.
लोकांनी मतदान करायचे का नाही पहिला प्रश्न आहे.
एक पहिला प्रश्न असा आहे की लोकांनी ह्या लोकांनी ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले ते यांना न विचारता परस्पर लोकांच्या पार्टीत गेले. तर ह्या लोकांनी काय करायचं? ह्या लोकांनी मतदान द्यायचं का नाही? हा सवाल आहे पहिला.
जनतेचा मतदार मतदानावर विश्वास राहिला नाही किंवा लोकशाहीच्या या
हे हे लोक यांना निवडून दिले तर यांच्या स्वार्थासाठी किंवा बाकी याच्यासाठी ते लोक परस्पर जातात तिकडे. त्याला काय करायचं? त्याला काय करायचं?
पण तरी सुद्धा तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला करणार?
हा हा लोक मतदानच नाही करणार, लोक मतदानच नाही करणार.
तुम्हाला मतदान करायचं आहे तर तुम्ही कोणाला करणार?
हे जर असे करायला लागले तर काय काय करायचं?
म्हणजे आमदारांनी जी पक्षफुटी केली, ज्या पक्ष फोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि पक्षावर दावा घेतला, ते तुम्हाला पटला नाही का सामान्य मतदारांना?
दुसऱ्याच्या वडिलांना माझे वडील म्हणायचे याला काय अर्थ नाही ना.
वंचित बहुजन आघाडीचा तिसरा उमेदवार देखील मैदानामध्ये आहे, तर या आपण कोणाला मतदान करणार आहात?
मतदान हा माणूस काय कुणाला सांगून करत नाही, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कुणाला मतदान करायचं, काय करायचं.
महाडमध्ये विकास कामं झालेत का?
विकासाची कामं चालूच आहेत, म्हणजे अं, पाहिजे तशी झाली नाहीत.
कोणती विकास कामं अजून प्रलंबित आहेत?
तसं काय ते धरण बाकी आहे. माणसाचा मेन म्हणजे आता पाण्याचा प्रश्न मेन आहे हो. धरणाचं पाणी कमी पडतं माणसाला या टायमाला. धरणाचं काम चालू आहे ना अजून वरती.
तर यापैकी तुम्ही कोणाला मतदान करणार?
सुनील तटकरे.
सुनील तटकरे यांना मतदान का?
आमच्या युतीमध्ये आहेत ते. मी पण जिल्हा पदाधिकारी आहे भाजपचा.
भारतीय जनता पार्टीचे सोबत महायुतीमध्ये आहेत म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार आहात. परंतु लोकांचं असंही म्हणणं आहे की सुनील तटकरे हे त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांमुळे भारतीय जनता पार्टी सोबत गेलेत.
आता वरच्या लेवलला काय घडतं याची मला कल्पना नाही, पण सुनील तटकरे व्हिजनरी व्यक्ती आहे.
विजनरी व्यक्ती महाडमध्ये अशी कोणती विकास कामं आहे जी केली गेली पाहिजेत तुम्हाला वाटतं?
महाडमध्ये शहरात तर आता भरत शेठ गोगावलेंच्या माध्यमातून एक हजार कोटीच्या आसपासची विकास कामं ऑलरेडी चालूच आहेत. नवीन नवीन आता काय नगरपालिकेचे इलेक्शन झाल्यावर आपल्याला समजेल की काय काय अजून नवीन विकास कामं करता येतील.
अनंत गीते का नको?
आनंद गीतेंच्या तीस वर्षाच्या इतिहासात फक्त इलेक्शन आलं की आनंद गीते आम्हाला दिसतात. अदरवाईज आनंद गीते आम्हाला तीस वर्षात म्हणजे पाच वर्षात नाही एकदा, तर तीस वर्षात मॅक्सिमम सहा वेळा आम्हाला दिसले असतील.
ते लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि एकीकडे महायुतीचे सुनील तटकरे आहेत, दुसरीकडे महाविकास आघाडीचे अनंत गीते मैदानामध्ये आहेत, तर तुम्ही कोणाला मतदान कराल?
तटकरे. तर आता कसं सांगू शकतो आम्ही, क- करूच मतदान करणारच,
मतदान पण कोणाला करणार?
तसं सांगू शकत नाही.
त्यापैकी आपलं मतदान कोणाला असेल आणि का असेल?
सुनील तटकरे. आम्हाला वरनं आदेश आहे आमचा आमदार भरत शेठ गोगावले यांचा, त्याच्यामुळे आम्ही मतदान सुनील शेठ सुनील शेठ तटकरे यांना करणार.
तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात म्हणून भरत वंचित राहतात.
आम्हाला वरनं भरत शेठचा आदेश आहे की तटकरेंना मतदान करावं, त्यांना आम्ही करणार.
अनंत गीते जे मागच्या वेळेस तुमच्या सोबत होते, परंतु यावेळेस तुमच्या सोबत नाहीयेत. पण अनंत गीते सहा वेळेला या मतदारसंघामध्ये आलेच नाहीत अशा प्रकारच्या वल्गना विरोधकांकडून सातत्याने केल्या जात आहेत, हे खरे आहेत का?
नाही, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, पण आम्ही एकच मत आमच्या भरत शेठने सांगितलंय की वोटिंग करायचं तटकरे यांना तर तटकरे यांनाच.
तीन तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि प्रामुख्याने ही लढत कोणामध्ये असं तुम्हाला वाटतंय?
ही लढत तटकरे विरुद्ध गीते.
या लढतीमध्ये मग कोणाचं पारडं जड आहे?
नाही, पारडं बनता जर येणार नाही, परंतु खासदार जो कोण निवडून येईल त्यांनी महाड तालुक्यामध्ये काहीतरी कामं करावी अशी इच्छा आहे आमची.
म्हणजे महाड तालुक्यामध्ये
महाड तालुक्यामध्ये आम्ही त्यांची कामं सगळी महाड, माणगाव, इंदापूर, रोहा इकडे होत आहेत. आमच्या महाड तालुक्यामध्ये काम नाही काय.
महाड तालुक्यामध्ये नेमकं काम कोणी केलं नाही?
महाड ताल महाड शहरामध्ये नका करू, महाड तालुक्यात करा. जे अजून लोकांना पाणी नाही मिळत, बरेच ठिकाणी असे महाड तालुक्यामध्ये सुद्धा तिथं पाणी नाही.
तुमचा रोष नक्की कोणत्या खासदारावर आहे?
आम्हाला कुठच्या खासदार नाही, कोणीही येऊ दे, फक्त लोकांची कामं जयंती झाली पाहिजे, आमचा एवढंच बोलायचं आहे आम्ही.
अनंत गीते सहा वेळेला खासदार होते आणि लोक असं म्हणतात की त्यांनी सहा सहा टर्म खासदार होऊनही काही विकास कामं केलेली नाहीत.
आता हा बघा, असं नाही म्हणतोय, पण त्यांनी सुद्धा महाड, मी काय म्हणतोय, महाड तालुक्यामध्ये त्यांनी काही कोणी कोणी करायला तो खरा खासदार आहे. महाड तालुक्यामध्ये आमचं काम झालं पाहिजे. तालुक्यामध्ये जे काय खेडेगाव काय आहेत, बरेच ठिकाणी पाणी नाही, नळ आहे, लाईट नाही, बरेच ठिकाणी असे आहेत, शेकड्यावर लोक आहेत की ज्यांना अजून त्याची सोय झालेली आहे.
महायुतीकडून आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये विकास कामं केली आहेत. साडेतीन हजार कोटीची विकास कामं या महाड विधानसभा मतदारसंघात झाली असा दावा केला जातोय.
नाही, दावा करणार ते आता प्रत्येक जण प्रत्येक जण पक्षाला त्याच्याच बघणार ना, बोलणार तो बी. ते काय आपलं नाही सांगता येत नाही तसं, पण जो खरोखर काम करत त्याच्या त्याला आपण करणार.
तुम्ही मत कोणाला करणार? तुम्ही ह्या लोकशाहीचा धागा, तुम्ही मतदान कोणाला करणार?
काय तसं सांगता येणार नाही, पण अजून त्याला वेळ आहे.
तुम्हाला कोण वाटतं की विकास करेल?
विकास करणाराच आपण मत देणार,
विकास कोण करेल या उमेदवारांमध्ये?
पण तरी पण आता बघू, अजून अजून आहे दिवस जरा थोडे दिवस बघू अजून कोण कसं काय वारं चालले वाहते ते.
रायगड लोकसभेच्या रिंगणामध्ये एकूण तेरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने सुनील तटकरे आणि अनंत गीते या दोन उमेदवारांमध्ये जरी प्रमुख लढत असेल तरी देखील तिसऱ्या उमेदवार म्हणून उतरलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कुमुदिनी चव्हाण यांच्याबद्दल देखील जनतेमध्ये संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच सहा वेळचे खासदार राहिलेले अनंत गीते आणि सुनील तटकरे यांनी विकास कामं केली नसल्याचा आरोप इथली जनता करते आहे. परंतु जर आपण जनतेमध्ये जाऊन पाहिलं तर ज्या पक्षफुटीचं राजकारण जे महाराष्ट्र राज्यामध्ये झालं, याच राजकारणाचा परिणाम हा खऱ्या अर्थाने मतदार राजांवर झालाय आणि खऱ्या अर्थाने मतदार राजांना प्रश्न पडलाय की मतदानाला जायचं की नाही, आम्ही दिलेलं मतदान हे नक्की तो उमेदवार त्याच पक्षात राहील की नाही, त्या आघाडीमध्ये राहील की नाही, अशा प्रकारच्या संभ्रम अवस्थेमध्ये मतदार राजा देखील आलाय. परंतु या लोकसभेच्या रिंगणामध्ये तिरंगी लढत देखील पाहायला मिळणार आहे. vista news मराठीसाठी संदीप जाबडे, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.